नगरपालिका हद्दीतील सोमजाईवाडी , भाजी मार्केट , मच्छी व मटन मार्केट परिसरातील अनधिकृत दुकानांना अधिकृत परवाने द्यावे ताराराणी ब्रिगेड राष्ट्रीय अध्यक्ष शिवमती वंदनाताई मोरे यांची मागणी. खोपोली नगरपरिषद हद्दीतील सोमजाईवाडी , भाजी मार्केट , मच्छी व मटन मार्केट परिसरात अनेक अनधिकृत दुकाने सुरू आहेत. आपल्या घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी सर्व दुकानदार आपला व्यवसाय करीत आहेत. या सर्व दुकानदारांना अधिकृत परवाने नगरपरिषदेने लवकरात लवकर द्यावे याबाबतची मागणी महाराष्ट्रात नेहमी चर्चेत असलेल्या व अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या ताराराणी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे. खोपोली शहरातील मुख्य मार्केटमध्ये विविध समस्या दिसून येत आहे. त्यातील भाजी मार्केट , मच्छी व मटण मार्केट येथील टाकाऊ घाणीमुळे दुर्गंधी पसरत आहे. त्यामुळे व्यावसायिकांचे आरोग्य धोक्यात आहे. अनेक साथीचे आजार सुरू झालेले आहेत. तेथे येणारे नागरिक व व्यावसायिक यांच्या आरोग्यासाठी योग्य ती उपाययोजना तातडीने करावी. मार्केटमधून दुर्गंधीयुक्त पाणी सोमजाईवाडीकडे जाणाऱ्या गटारामध्ये आणि नाल्यामध्ये सोडले जात आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. त्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. सोमजाईवाडी रोड लगत असलेल्या नगरपालिकेच्या गटारावर अनेक अनधिकृत दुकाने चालू आहेत. त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी याबाबतची खोपोली नगरपालिका विनंती करत मागणी केली आहे. यावेळी ताराराणी ब्रिगेड राष्ट्रीय अध्यक्ष शिवमती वंदनाताई मोरे, राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवमती कविता खोपकर, रायगड जिल्हा अध्यक्ष शिवमती वर्षा मोरे, खालापूर अध्यक्ष किशोरी चौलकर, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट दीपा सावंत, भारतभूषण शीतल गायकवाड, राष्ट्रीय गोल्ड मेडलिस्ट अंकिता चौलकर, सदस्य अनुराधा चौरे, नीलम समेळ, सुने सुनंदा कोहक इत्यादी उपस्थित होते. सरील सदरील ठिकाणची मार्केट परिसराची पाहणी करत प्रदेश अध्यक्ष वंदना मोरे यांनी नगरपालिकेला मागणी केली आहे.